नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या जोगवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपला 100% दिसणार आहेत. मित्रांनो, फक्त आपल्या सर्वांचा लाडका मथुर थोडा आजारी आहे. अजून थोडे दिवस मथुर आरामावरती आहे. मथुर नक्की कोणत्या मैदानात पळणार हे सुद्धा अपडेट देईल. परंतु मित्रांनो, उद्याच्या जोगवाडी मैदानातील काही 100% फिक्स पैरे झाले आहेत. त्याच्यामध्ये पहिलाच पायरा तुम्हाला सांगतो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या. कारुंड्याच्या अनबान चिक्या नक्की कोणासोबत? तर चिक्या मित्रांनो थोडे दिवस आजारी होता, परंतु आज चिक्याचा फेरा काढला आहे आणि चिक्याचा उद्या टॉपचा पायरा आहे कोण? तर अमित शेठ भाडले यांचा चिमण्या आणि चिक्या ही A1 जोडी उद्या 100% पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हरण्या, हरण्या 622 नक्की कोणासोबत? तर मित्रांनो कराडचाच नंदी आहे, कराडचा हरण्या टॉपमध्ये पळतो मित्रांनो. कराडचा हरण्या आणि हरण्या 622 ही सुद्धा जोडी 100% फिक्स झाली आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. बकासूरचा पायरासुद्धा संध्याकाळपर्यंत मित्रांनो अपडेट आली तर नक्की सांगा.